काय विकास के केलाय केल दाखव ना आम्हाला विकास आणि असल्यामुळे शहरात आता मतदान डिवाइड झालेलं आहे कोणी बी नकार आला कुणीच केलं नाही तिथपर्यंत आतापर्यंत मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावर राजकारण व्हायला हवं की राजकारण धर्म किंवा जात किंवा पंत यावर नसायला हवं एवढंच एक ते राज्यकर्त्यांना एवढंच सांगायचं की बाबा तुम्ही मत मागण्याऐवजी पहिले विकासाकडे लक्ष द्या आगामी निवडणुकांचं बिबुल वासला असून नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे बीड जिल्ह्यामध्ये एकूण सहा ठिकाणी निवडणुका होतात त्यापैकी महत्वाची म्हणजे बीडची नगर परिषद क्षीरसागरांचा बाले किल्ला म्हणून बीडकडे पाहिलं जाते मात्र गतवेळेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एम आय देखील चांगली बाजू या ठिकाण भक्कमपणे मांडली होती किंवा तसं पाहायला मिळालं होतं नक्कीच या वेळेची निवडणूक जी आहे त्या स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर आणि त्यांचे चुलत बंधू असलेले योगेश क्षीरसागर यांच्यामध्ये होऊ घातले आहे मात्र याच्यामध्ये आणखी काही घडामोडी घडणार मात्र माझ्यासोबत जे नागरिक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे नागरिकांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेण्याचं काम करणार आहे सर काय सांगाल एकंदर की निवडणूक कशा पद्धतीनं घेतली जाईल किंवा या निवडणुकीमध्ये काय मुद्दे असणार आहेत कारण क्षीरसागरांचं म्हणून एक पाहिलं जातं शिरसागरांचा बालकिल्ला म्हणून पाहिला जातो हे मान्य आहे पण त्याच्या आधी हा सध्याचं वातावरण असं आहे की विकास आणि कास्ट रिजन असल्यामुळं शहरात आता मतदान डिवाईड झालेलं आहे आणि जरांगे पाटलामुळे थोडं वेगळं इफेक्ट पडण्याचे चान्सेस बरेच आहेत आणि आता बीड शहरात नगरपालिकेला नाही म्हणलं तरी एसीला नगराध्यक्ष सुटल्यामुळं आता फक्त आणि फक्त एसीचाच कॅन्डिडेट असणार आणि त्यातली त्यात इफेक्ट असा राहील की बीड शहरातून एक चांगला शहरा चेहरा आणि नवीन उमेद म्हणून शेख मुजीब यांच्याकडे पाहिला जातोय हा कॅन्डिडेट आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडे पाहिला जातो आता विषय हा आहे की योगेश भैया योगेश भैया हा कोणाला उभा करते हा त्यांच्या विरुद्ध आहे आणि संदीप भैया क्षीरसागर हे ते त्यांच्या गटात कोणाला उभा करते हे दोन्ही कोण फाईट आणि जर तिसरी आघाडी झाली बीड शहरात समजा होणार तर नाहीये आता कारण सो विषय संपलेला आहे पण जर झाली तर सय्य मुजी शेख मुजीब यांच्याकडे नव्या उमेदी आणखी त्यांनी त्यांच्या दुर्गांनी अध्यक्षाचे कॅन्डिडे चेहरे अजून डिक्लेअर केले नसल्यामुळे अजून काही सांगू शकत नाही निवडणुकीमध्ये काही आश्वासन दिले होते जाहीरनामा केला होता अनेक कार्यकाळ भारत भूषण अध्यक्ष झालेले कामावर खुश कामाला खुश आहेत लोक त्यात विषय नाहीये कामात भरपूर प्रमाणात काम झालेले रोड विषय रे बता एस सी इस बार क्या कहेंगे इलेक्शन कैसा होगी इस बार की के अंदर नगर अध्यक्ष पद के वाद से जो है तो शेख मुजीब साहब का नाम सामने और जो है तो जनता उनके जो है ना पत्रकार भी है और जनता लाइक भी करती उनको पार्टी का तो अभी उनका डिसाइड नहीं है पार्टी का तो अभी किसी का डिसाइड नहीं है उम्मीदवार का मगर मुजीब भाई के चांसेस ऐसा लग रहे क्रेज है मार्केट या, या बीडी शहर के कुछ प्रॉब्लम है काम है कुछ क्या है इधर का प्रचलित काय नगरपालिका ने कायशी की कंडीशन बेकार करून ठेली ना आविला더니 बीड नगरपालिकेच्या बी काय आपल्या बिल्डिंग मध्ये ना आविला더니 आठ वाजता त्याला फाजी घेची वेळ आली अधिकारी लोक कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून नाही ते काम करून घ्यायला लागलेत आज त्याचे छोटे छोटे दोन नेत्र आहेत आज ते मयत माणूस आहे कोणता अधिकारी सुद्धा त्याला भेटायला सुद्धा आला नाही अशा अधिकाऱ्यावर वसुली विभागाला काम होता निवडणूक विभागाचे त्याचे काम सोपवले त्याच्यावरती त्याच्यावर काम थोडे दबावाचे टाकले गेले आज नाविलाज आणि त्यांनी बऱ्याच जणांना सांगत गेला की आमचे मित्र म्हणा नगरसेवक म्हणा की असं दबाव आहे असं प्रेशर आहे पण ना नाविलासांनी अधिकाऱ्याच्या जा पुढे जाता येत नाही गणित ना कसं बघता कारण आज एका कर्मचाऱ्याला फाशी घ्यायची वेळ आलेली आहे आत्महत्या करण्याची वेळ आलेली कशामुळे घर घेतले वसुल विभागातले लोक आहेत ना पैसा वापर करून घेतात काय काय भिडच चित्र काय भिडच चित्र काय नगराध्यक्ष पदासाठी मुजीबाईच नाव चर्चेत आहे आणि आमची पण इच्छा आहे की त्यांना भेटावं बाकीचे जे नगरसेवक साठी जे, नगर जे उमेदवार आहेत तर तो तो आता शिरसागरचं वातावरण योगेश भैयाच नाही समजा थोडं चांगलं आणि त्यांनी समजा युवा पिढीला जे कुणी हे दिले तिकीट दिले तर आमचं मत आहे की युवा पिढीला आता नगर परिषद हे जुने वयस्कर माणसं थांबायला पाहिजे यंग जनरेशन युवा पिढीला नगरपालिकेच्या जनतानी संधी द्यायला पाहिजे कारण की यंग यंग जनरेशनच समजू शकते की विकास काय करायचं हे काय करायचं आता जे जुनं माणसं आहेत ते त्यांनी स्वतःहून ते थांबायला पाहिजे आणि नवी जनरेशन गेलं तर क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागरची निवडणूक पाहायला मिळते भारत भूषण क्षीरसागर अनेक काळापासून नगराध्यक्ष होते किंवा दुसरीकडे पाहायला गेलं तर योगे क्षीरसागर आले तिकडे दुसरीकडे पाहायला गेलं तर संदीप क्षीरसागर आमदार आहेत कशी निवडणूक कोणाचं जड झडेल आता पहाडं समजा जे युवाला मत तिकीट देतील योगेश भैया असो किंवा संदीप भैया असो जे कोणी युवाला हे त्यांचं पाठ जड राहीन आणि नगर अध्यक्ष पदासाठी मुजीब भाई जे सिटीजनचे संपादक ते पक्ष कोणता पण असू दे त्यांना आम्ही त्यांच्या मागो उभा आहे अध्यक्ष पदासाठी मुजीब भाई सिटीजन काय वातावरण आहे बीडमध्ये कामच झालं मध्ये काय काम झाले कसल्या असते असते काम झाले कुठे जागा झाले कुठे नाही झाले और क्या बोले क्या माहौल है मा भीड़ में क्या माहौल है भीड़ में एकदम अच्छा माहौल है और इस बार सिर्फ भीड़ शहर में सिर्फ पता उड़ने वाली है कोई नहीं जो हम देखे तीस सालों से सत्ता में है सब लोग पर कुछ भीड़ का विकास कहीं हुआ नहीं है सब तरफ देखो कोई खड्डे है नालिया है खराब है जब तक हमने सिरसागर परिवार को तीस साल चुन कर दिया है वो जो कहते हैं कि हमने विकास किया मेरे साथ आप चलो कि मोहिमपुरा में चलो कुछ विकास भीड़ का नहीं हुआ है ये शीर्षागर परिवार मुक्त हो चुके हैं और इस बार हम मुक्त होने वाले है कुल, कुल से हमारे पास बहुत पर्याय मुझे बोल के है हमारे एम आई एम के उम्मीदवार भी है अच्छे तगड़े उम्मीदवार है जो कि बीड़ शहर का अच्छा माहौल हो सकता है एम आई एम ने अगली बार जो पिछले बार जो किया था अच्छा किया था उम्मीदवार आए लेकिन पार्टी में बांट गए नहीं पार्टी में कोई बदला नहीं कोई पार्टी में चेंज नहीं हुआ है पहले भी ऐसे कोई बीका नहीं है सिर्फ उन, कुछ काम उनके नहीं हो इसलिए उनके पास गए थे वो अब इस बार अच्छी लहर है रेमा सिर्फ पतंग उड़ेगा बस भीड़ शहर के अंदर बाइक कोई नहीं है ना संदीप भैया है ना योगेश है ना कोई है आ, लेकिन भीड़ शहर में कैसे काम चल रहे है नाले के उधर के काम आय क्या क्या परिस्थिति भीड़ में भीड़ मध्य एवरी घान परिस्थिति है भीड़ मध्य तुम्हें कुछ ही जा कुछ नाली नहीं रोड नहीं स्वच्छता नहीं आरोग्य नहीं कहीं नहीं विकास काहीच विकास नाही केला त्यांना म्हणा कुठं विकास केला मला दाखवा वेळ मध्ये तुम्ही कुठे विकास केला दाखवा ना आम्हाला तुम्ही मोहन प्रतिनिधी बघा ना विकास काय केलाय तुम्ही फक्त म्हणताय की विकास केलाय काय विकास केलाय एवढा मीटर निधी तुम्ही आणला होता नगरपालिकेत कुठं घातला दाखव ना आम्हाला तुम्ही कुठे घातला आम्हाला गावा तुम्ही सांगा आम्हाला कुठे तुम्ही घातला निधी वेळ मध्ये कुठे विकास नाही ना काहीच विकास नाही झिरो पर्सेंट विकास आहे सगळ्या रस्त्यावर खड्डे खड्डेच खड्डे पैसा कुठे गेला सगळा काय <laughs> नाही आपले शिवाजी पूजा अलीकडचे खड्डे येत ते एक रोड चांगला पाहिजे पुन्हा आपल्या इकडचा साइडचा रोड बोला बोला अहो दोन हजार सोळा मध्ये जे बजेट आलेलं आहे जनतेच किंवा दलित वस्ती फंडातलं हे आणखीन पैसे वापरले नव्हते आताशी जनतेला जाग आली इलेक्शन लागायला त्या टाइमाला रोडचे नाल्याचे काम हाती हातीच नागरिक आहे त्यांच्या सोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे त्यांचं काय म्हणणं आहे त्यांची काय करण्याचा प्रयत्न करणार आहे आगामी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बीड मधली नगर परिषद पाहायला गेलं तर क्षीरसागरांचा बाले किल्ला म्हणून बीडकडे पाहिलं जाते नक्कीच यावेळेस काय होईल आणि खरोखर लोकांचे काम होतात का इथं बघा इथं काम काहीच होत नाही सगळं गोंधळ कारोबार आहे काही नाही विकासाच्या नावावर तुम्ही या कारंजा रोडवर जा खड्डेच खड्डे येत आहे हा शहराचा मुख्य रस्ता असून सुद्धा याच रस्त्यावर सगळ्यात जास्त खड्डे आहेत आणि महिना महिना नाली इथं जे तर आधी अंडरग्राऊंड ड्रेनेजचा सिस्टम केला ता ते कुठं गेला ड्रेनेज कुठं गेला आज आजपर्यंत माहीत नाही ते ड्रेनेज आहे कुठं त्यात सोडलं का नाही आणि हे जे ओपन नाले आहेत हे ओपन नाल्यात दोन दोन चार चार सहा सहा महिने काढायला कुणी येत नाही आणि नगरपालिकेतील पालिकेतील जेवढं काम आहेत सगळं जे आहे तर उशीरच होतात काही काम वेळेवर होत नाही विकास केला आम्ही क्षीरसागर म्हणतात विकास केला नाही ते क्षीरसागरांबद्दल आता नेमकं आम्ही कुणाबद्दल सांगू शकत नाही कोणी केलं काय नाही केलं पण वस्तू वस्तुस्थिती अशी आहे मागच्या तीन वर्षापासून तर बीड मध्ये काहीच काम झालं नाही वातावरण काय मधलं वातावरण काय कारण उद्या पारा दिवशीपासून फॉम भरायचा आता बघा वातावरणच कसं आहे सगळ्यांच्या मनात जेवढं असतं ते असतं माझ्या मनात जे आहे मी ते करेन लोकांचं नेमकं सांगता येत आता कौल असा आहे वाटत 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 असं आहे की सत्ताधाऱ्यांसोबत असते पण नेमकं लोकांचं सांगता येत नाही काय माऊल नक्कीच या ठिकाणी आणखी काही नागरिकांसोबत प्रतिक्रिया साधण्याचा सा प्रयत्न करणार आहे एखाद्या पाहायला गेलं तर नगर परिषदेची निवडणूक लागली कसं बघताय याकडे काय माऊल आहे नगर परिषद जी निवडणूक लागली काम झाले जनतेचे काम झालेत काय कोणतं काय माऊल काय आता नगर निवडणूक आली तुमचे फक्त प्रश्न सांगा किंवा तुमचे हे प्रश्न आहेत नाल्याचे प्रश्न आहेत विकास झाला नाही बीड मध्ये आतापर्यंत आता लोकांना बदल पाहिजे काहीतरी विकास बघून लोक येणार आहेत नवीन कुणीतरी चेहरा जे आता बघ अजून कोणी उभारी टाकली ज्यावेळेस दिसतरी जुनं बघू जुनं सोडून नवीन बघावं लागलं क्षीरसागर नगर क्षीरसागर क्षीरसागर म्हणजे बीडच होत ना कुणी नवीन माणूस जर आला त्याच्या हातात सत्ता आली तर बघू काय होत आता लोक म्हणतात विकास नाही विकास नाही तर मग आता सत्ता जर नवीन मान अजून काही सांगते नवीन प्रत्येक जण नवीन आले कारण जागाच त्यापैकी जे काम करू शकते जे सत्ताधारी आहेत बीड मध्ये काय करू शकते बीड मध्ये लही घाण परिस्थिती सध्या चालू आहे कारण की बीड मध्ये काहीच विकास झालेला नाही एवढा आमच्या योगेश भाई एवढा मोठा निधी आणला होता पण ते निधीचा कुठं वापर केला ते आता पण कुणालाही मात पडला नाही तरी बीड शहरामध्ये कुठेही विकास झालेला नाही या संदीप भाई यांनी सुद्धा काही विकास केलेला नाही आम्हाला नवीन शहरची आवश्यकता आहे काय जनतेचे काम होतात का काय प्रश्न आहे तिथं राहतो आतापर्यंत आतापर्यंत तिथं नाली नाही तिथं रोड नाही एक एक बाईची मौत झाली होती काय एका बाईची मौत झाली होती त्याच्यावर पोते घालून असं घेऊन गेले त्याला तिथे रिक्षा जात नाही गाडी जात नाही असं इतका चिकल असतो इतका घोटण्या बरोबर तुम्ही चला आता तुम्हाला का फोटो टाकायचो तिथलं याचा अभ्यास परिस्थिती काय त्याची कामगार जे करणार ते येणार असेल सांगून आम्ही तुम्ही काम करता तर आम्ही तुम्हाला मतदान करू नाही नाही करणार आमच्या घरी येऊ बी नका असं सांगणार असं दोन हजार दोन पासून किती वर्ष झाले

कुणी बी असू मग काम काय झालं मी सांगतो काय तुम्हाला दोन हजार दोन पासून आतापर्यंत तुम्हाला आता माझ्या बरोबर केला तुम्हाला भारत भूषण सागर होते त्यांच्या झाल्यापर्यंत नगर कोणी बी नगर आला कुणीच केला नाही तिथपर्यंत आतापर्यंत तिथे झालेच नाही मी तुम्हाला चला आता दाखवतो काय तरुण नऊ तरुणांना कामं मिळाली पाहिजे आता इथली बीडची परिस्थिती काय असे मला काय वाटतं माहितीये का की हा जो काही मताधिकार आहे आणि जो मतदाता आहे हा हुशार आहे प्रगल्भ आहे त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करावं विकासाच्या मुद्द्यावर मत द्यावी आणि योग्य क्षीरसागर असेल किंवा संदीप क्षीरसागर असेल हा हा जो विषय राजकारणात असेल परंतु या बीडच्या वर्तुळामध्ये ज्या प्रकारे आ, विकास झालेला आहे का त्या विकासावर जर मत झाली तर मला वाटतं की होईल आणि आता प्रगल्भतावधी मतदार आहे जाती धर्मावर जे मतदान होतंय जाती धर्मावर जे करू पाहताय हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे इथल्या नव तरुण युवकांनी समोर आलं पाहिजे आणि हे जर नव तरुण युवक समोर जर आले तर मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावर राजकारण व्हायला हवं हो। हे राजकारण धर्म किंवा जात किंवा पंत यावर नसायला हवं हो। असं बघता कारण बीडमधली निवडणूक पाहायला गेलं तर जातीपातीच्या मुद्द्यावर होते विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झालेली बघायला मिळत नाही आम्हाला नाही नाही मला बीड काय माहितीये का बीडला इथल्या मीडिया ट्रायलवाल्याने बिहार केलंय परंतु आमचं राजकारण असेल किंवा आमचा मतदार असेल तो जातीवादीच्या कधीच देत नाही आम्ही संग्राम देशमुखला हन पाडले सलोख्याच्या परिषदेने आम्ही त्याला हाणून पाडला आणि सांगितलं की आम्ही सगळे सलोखदारी आहोत आमचा इथला युवक हा मतदार हा यु विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करणार हा कुठलाही जाती धर्मावर करणार नाही आणि तो युवक जो जाती धर्माचा जा करेल तो आपली जो काही भविष्य तो अंधारात असेल भिडतं वातावरण बघितलं तर श्रीसागर विरुद्ध क्षीरसागर पाहायला मिळते कधी योग्य क्षीरसागर कधी संदीप क्षीरसागर तर कधी जयदत्त क्षीरसागर या वेळेची निवडणूक कशी असणार आहे मला एक वाक्य जर सांगायचं झालं तर जयदत्तांना ज्याच्या पारड्यात असतील त्याचा जे पारडा असेल तो जड असेल परंतु सध्या तरी कोणाची घडी बसलेली नाही आणि बसणार आहे का ही काही स्थिती मला ते वाटतंय की अजून क्लियर नाही आहे जानकार आहात जानकार आहात आहे तसं बघता काय तुमचा राजकीय अनुभव काय असणार तुम्ही अंग आपलं जास्ती नव्वद वर्ष ड्युटी केली नाही ड्युटी केली त्या नंतर काय मग काय मग बॉखा बी भेटत नव्हतं काहीच नव्हतं पेन्शन भेटत नाही काय मला बी काय होईल चालू माझं आवडून जातो नक्कीच्या ठिकाणी बघितलं गेलं तर कसे बघता निवडणुकीकडे कारण लोकांचे काम होतात का जनतेचे जे काम होतात का तुमचा प्रश्न काय सर्वसामान्यांचे सर्वसामान्यांचे काय पूर्ण बीड जिल्ह्याचाच विकास अर्धवाट पडलेला आहे ते एवढंच ते राज्यकर्त्यांना एवढंच सांगायचंय की बाबा तुम्ही मत मागण्याऐवजी पहिले विकासाकडे लक्ष द्या नंतर जे आहे ते मत मागायला तुम्हाला बी चांगलं वाटतं आणि मत द्यायला आम्हाला बी चांगलं वाटतं शहराचा काही विकास ना करता निस्ता जे गाजे वाजे करायचे डिजिटल बोर्ड बनवायचे मोठमोठे मुट कारणर सभा घ्यायची याच्यात काही काही अर्थ नाही काय बीडमधली परिस्थिती काय मध्ये तुम्हाला काय होईल बीडमधली काय ना तुम्ही आता ए, ते हे रोड जे त्यांच्या पालिकेच्या समोरचाच रोड सी ऑफिस म्हणते हे आमच्या ताब्यात नाही नगरपालिका म्हणती आमच्या ताब्यात नाही तिथे खड्डेच खड्डे पावसाळ्यात पाणी तिथं साचतो पाणी साचल्यामुळे टू व्हीलर वाले थ्री व्हीलर वाले आठू दे ते अडकून पडते तिथं ते पहिले त्यांच्यात जी अडचण त्यांची आहे लोकांची आहे त्यांना ती अडचण करायला पाहिजे मामा यावेळेस बघतोय प्रत्येक वेळेस बोललं जातं मात्र क्षीरसागरच येतात मग आता क्षीरसागर तुमच्या नाराज आहेत का आता नाराजगीचं काय नाही हो येणा ना याच काय आहे आता काही लोकांना ज्ञान असतो काही लोक अज्ञानी असते त्याच्यामुळे ते मागा मोर होत असत पण मला एवढंच सांगायचं की बाबा कुणी या पर आधी शहराचा विकास करा आणि नंतर तुम्ही खुर्चीवर जाऊन बसाल बाप अगोदर सरकार विकास करा शहराचा माझ्यासोबत दुसरे मामा आहेत बोला काय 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 नाही काय नाही विकास विकास नाही काही काय काय नाही काय नाही काय बोला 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 पाहिजे काय नाही बाबा नगर जाऊ तिचा नक्कीच मामा बोलण्यास तयार नाहीत नको माझ्याच बोलायचं मात्र बीडमधली सध्याची परिस्थिती बघितलं गेलं आणि इथलं राजकारण पाहायला गेलं तर संदीप सिरसागर विरुद्ध योगेश दुसरीकडे पाहायला गेलं तर या ठिकाणी या निवडणुकीमध्ये अनेक कार्यकाळानंतर या निवडणुका होतात मात्र यावेळेची निवडणूक पुढे वेगळी असणार आहे कारण आम्हाला नवीन चेहरा हवा आहे असं इथल्या मतदारांचं म्हणणं आहे किंवा सांगणं आहे मी आणखी काही लोकांसोबत चर्चा कर चर्चा करणार आहे इथले काही नागरिक आहेत इथले काही पंद्रह सोलह साल से यहाँ पे पोस्ट ऑफिस को रास्ता भी नहीं दिए दुकानें बांधे गुत्तेदार को वहाँ पे पाबंदी है विकास यही है ये क्या है नगर पालिका का गाँवठान की जमीन में से पोस्ट ऑफिस पासपोर्ट ऑफिस और टेलीफोन ऑफिस उनको गाँव ठान में से ये नगर पालिका रास्ता नहीं दी थी और उनके दुकानें बावीस दुकानें तोड़ कोर्ट का आदेश बोल के तोड़े वो छूटा आदेश था किसने किसने किया है? किसने किया या किसने? नगर पालिका ने किया कौन कौन नेता है नगर पालिका के सब नेता उसमें शामिल है। ये सब ऐसे काम विकास के कर रहे आज वो दुकानें बांध रहे थे दुकानदार के बाविस पेड़ भर रहे थे वो दुकानें तोड़े गयी गाँव ठान पे की दुकान और इन्होंने विकास बोल के बांधने लगे हम ऊपर दुकानें देते नीचे लोगों को पार्किंग रखते ये सब सोलह सात से पड़ा हुआ है कौन इस इस बार कौन चुनकर आएगा इस बार अभी इसका कोई टोटल नहीं लगता अभी कोई भी तो आगे का है भीड़ का माहौल क्या है भीड़ का माहौल बहुत अच्छा है हाँ जिस तरह से आमदार के पीरियड में है माहौल उसी तरह रहेगा यहाँ का माहौल क्या संदीप क्षीर संदीप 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 अंदर यहाँ के उसके आमदार क्षीर के बीड़ जिले में ज्यादा से ज्यादा निम्बर चुन के आ सकते क्योंकि बीड़ शहर की आवाम ये पीछे के काम नहीं करने से बहुत नाराज है और आप जो है भीड़ के माहौल में संदीप अभी और पांच साल आ सकता ऐसा अच्छा। लोगों का कहना है आवाम में जो है आज अच्छा। आवाम में क्यों संदीप से सागर क्यों चुन आएंगे इसके पैनल क्यों चुनकर क्या, क्या, क्या संदीप ने कुछ विकास नहीं किया था और सिर्फ विकास के नाम पे ऐसी चलाते रहे लोगों को जो आज जो, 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 जो शहर में पानी की तकलीफ है लोगों को नी, नीले पाइपलाइन लिए फ्लैट लिए उनको पानी नहीं मिल रहा लोगों को आज चल के देखो मोमिन पूरा हाल ढगे कॉलोनी ये हाल में हर तरफ ये मसरत नगर हर तरफ पाइपलाइन देके दे के रखे और पानी छोड़ते नहीं आज नहीं पाँच साल से ये तकलीफ दे रहे लोगों को भीड़ जिले में यह वर्षीजा सहा ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होतात की बीड नगर परिषद महत्वाची मी सुरुवातीला सांगितलेला आहे कारण क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी ही निवडणूक पाहायला मिळते याच आज बीडमध्ये एम आय एमने देखील गेल्या वेळेच्या निवडणुकीमध्ये चांगली बाजी मारली होती यावेळेस देखील एम आय एम रिंगणांमध्ये उतरणार आहे निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये दिसणार आहे मात्र स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर विरुद्ध अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर अशी निवडणूक पाहायला मिळते का काय की आणखी नवीन पुढे पर्याय काय निर्माण होतील हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र बीडमधील नाली असेल पाणी असेल किंवा लाईट असेल किंवा रस्ते असतील अद्यापही काही भागामध्ये विकास झालेला नाही आणि आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते किंवा त्याला पाणी मिळत नाही अशी इथल्या नागरिकांची परिस्थिती आहे आणि आम्हाला तात्काळ सुविधा मिळायला गेल्या पाहिजेत आणि क्षीरसागर असो किंवा अन्य कुणी असो विकासाकडे हे दुर्लक्ष करता असा देखील आरोप इथल्या नागरिकांनी केलेला आहे नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार राजा नेमकी कोणाकडे कौल देतोय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे